हिरानंदानी ग्रुप ईडीच्या रडारवर, तर मुंबईमध्ये कार्यालयावर छापा. मोदी शहांना आव्हान देणारे सत्यपाल मलिक यांच्या घरावरही ईडी सीबीआयची छापेमारी. हुकुम शहानं छापे टाकले तरी घाबरत नाही, मलिकांचं ट्विट. उद्धव ठाकरे गट मुंबईतून चार जागा लढवणार, तर दक्षिण मुंबईतून अरविंद सावंतांना पुन्हा संधी. यासोबतच ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटलांच्या नावाचीही चर्चा. जागा वाटपावर अंतिम चर्चा सुरू. सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला फॉर्म्युला जाहीर होणार, रमेश चेन्नीथल्ला यांची माहिती. पंचवीस लाखांचं पेन तर पंधरा लाखांचं सूट. मोदी गरिबांचं ढो गरिबा गरिबीचं ढोंग करतायत. नड्डांच्या साधेपणाच्या आवाहनावरून संजय राऊतांनी भाजप अध्यक्षांना दाखवला आरसा. राज्य सरकार दिल्ली पुढे लाचार, तर संजय राऊतांचा घणाघात. फडणवीसांनी मुंबईचा सौदा केल्याचाही आरोप. टीका करण्याऐवजी निर्णयातल्या चुका दाखवा, राहुल नार्वेकरांचं आव्हान. निर्णयात कुठलाही बदल करणार नसल्याचं केलं स्पष्ट. अनिल देसाईंचे पीए दिनेश बोभाटेंवर ईडीकडून गुन्हा, तर कथित आर्थिक घोटाळा प्रकरणी बोभाटे ईडीच्या फेऱ्यात. आणि किशोरी पेडणेकरांना एकवीस मार्च पर्यंत दिलासा कायम. कथित कोविड बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी कोर्टाचा निर्णय.